हॅलो, Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा आपला विषय आहे पार्ट 2, जीवन जगण्याची कला. पार्ट 1 वर तुम्ही खूप भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. आज आपण एक खूप जुनं गुपित मी तुम्हाला सांगणार आहे जीवनाबद्दल. आपलं जीवन हे सतत बदलत असतं. रोज आपण आपला नवीन जन्म होत असतो. रोज आपण सकाळी उठतो तेव्हा प्रत्येक विचार, प्रत्येक दिवस वेगळा असतो आपल्यासाठी. प्रत्येक विचार हा आपल्या मनात दोनदा येतो. एकदा आपल्या मनात येतो आणि दुसऱ्यांदा वास्तवात येतो. म्हणजे प्रत्येक गोष्टी आपल्या जीवनात दोनदा घडत असतात, एक मनात आणि एक वास्तवात. आणि माणसाचा प्रत्येक विचार हा त्याचं जीवन आहे. आणि ह्या अनादी अनंत काळामध्ये परिपूर्ण आहे, सर्व समग्र आहे, सर्व काही भरपूर आहे. फक्त आपल्याला जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. प्रत्येक माणूस हा एक चमत्कार आहे. जो जन्माला आला तो चमत्कार आहे. आणि ह्या जीवनामध्ये, ह्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा चमत्कार घडतात, त्याच्यावर आपलं लक्ष नाही, कारण आपण आपल्याच विचारांमध्ये गुंगून गेलोय. आपल्या हृदयामध्ये एक कमळाचं फुल वास करते आणि त्याची उघडझाप उघडझाप ते कळीत, नंतर फुलात, परत कळीत, नंतर फुलात, असं त्याचं रूपांतर होते. त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचे. म्हणजे जीवन जगण्याची कला आपल्याला आत्मसात करायची. आता हे करण्यासाठी आपल्याला आपल्या विचारांवर लक्ष द्यावं लागेल.
जे आपण देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग ते वाईट विचार असो, वाईट प्रसंग असो, आपण दुसऱ्याला जे देऊ, जे ज्याच्याकडे असतं तेच तो देतो. त्याच्यामुळे नम्र राहा आणि चांगलं देण्याचा प्रयत्न करा आणि चांगलंच घेण्याचा प्रयत्न करा, कारण ते सगळं आपल्यावर असतं. आणि हे जीवन हे इतकं सुंदर आहे, तर ह्या जीवनाचा शोध घ्या. तुम्ही जन्माला आल्याचं उद्देश काय आहे ते शोधा. आणि एखादं काम करताना कामाला कुठूनही सुरुवात करू शकता तुम्ही, त्याच्यावर अगदी तुटून पडा आणि ते काम जोपर्यंत साध्य होत नाही ना तोपर्यंत त्याचा इच्छा पुरवा. तुम्हाला कुठल्या गोष्टीचा आनंद वाटू द्या, तो आनंद घ्यायचा प्रयत्न करा आणि तो आनंद आपल्या दुसरं कोण नाही, आपण स्वतःच आपल्याला देऊ शकतो. आणि ती प्रत्येक माणसामध्ये क्षमता आहे, प्रत्येक माणसामध्ये अनंत ऊर्जा आहे आणि ह्या ऊर्जेचा आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस आपण त्या ऊर्जेचा उपयोग करतो तेव्हा ती जीवन जगण्याची कला आपल्याला आत्मसात करता येते. आणि एकदम साधे सिंपल जीवन जगण्याची कला, काही अवघड नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर ऐकायला आवडेल ते पण सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.